Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. सगळ्यात आधी मला तुम्हाला सांगायचं आहे की तुमच्या ज्या कमेंट्स येतात त्या कमेंट्सना मला रिप्लाय करायला नाही जमत आहे. थोडंसं हेक्टिक शेड्यूल चालू आहे आणि ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला समजेलच की काय चालू आहे, कशामध्ये बिझी आहे. स्टील मी मॅनेज केलं की व्लॉग शूट करणं आणि तुमच्यापर्यंत ठरलेल्या वेळी आणणं, कारण मला असं होत होतं की मी कशी शूट करणार, काय करणार, पण म्हटलं नाही करायचं जे पण काय, अगदी 8-9 मिनटाचा तर 8-9 मिनटाचा पण व्लॉग जो आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवायचाच. सो मी सगळ्या या व्लॉग बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल हेक्टिक गोष्टींमधून व्लॉग शूट केला आणि तुमच्यापर्यंत आणला आहे. सो मला जसा टाईम मिळेल तसं मी तुमच्या सगळ्या कमेंट्सना रिप्लाय करते. मी कमेंट्स वाचते आहे पण रिप्लाय करायला मला जमत नाही आहे. तर हा जो व्लॉग आहे तो मी स्टार्ट केलेला आहे मंडे मॉर्निंगला आणि मला ऑलरेडी माहिती आहे की आजचा दिवस माझा हेक्टिक जाणार आहे, त्यामुळे मग आत्ता उठल्यानंतरचा जो टाईम आहे तो थोडासा निवांत बसून मी चहा पिऊन घेईन. मी तुम्हाला ह्याच्या आधी पण सांगितलं असेल की मी बाहेरचं असं काही खूप खात नाही, माझं जंक फूड खाणं वगैरे असं काय नाही, पण मी चहा बिस्किट जे आहे ते मला 2 टाईम लागतं आणि त्यामुळे माझं डाएट जे आहे ते प्रॉपर होत नाही कधीच. आणि मी अक्षरशः एक एक पुडा पार्लेजीचा खाते दिवसभरामध्ये. पण ते नवरात्रीमध्ये थोडंसं चेंज झालं, थोडंसं म्हणजे 9 दिवस काही बिस्किट वगैरे खाल्लेच नाही, फक्त चहा प्यायची. मग आता मी काय केलं आहे, अख्खा पुडा जे खायचे ना मी ते बंद केले आणि 2च बिस्किट खाते, कारण मला सकाळी उठल्यानंतर चहासोबत फक्त चहा मी नाही पिऊ शकत. त्यानंतर मग मला कसा तरी असं विचित्र जळजळ व्हायला लागते, मे बी ॲसिडिटी होत असेल. सो मला चहासोबत एक 2 बिस्किट खाते मी आणि त्यानंतर दिवसाची जी सुरुवात आहे ती करते. तेच करते इथं. खूप गडबड आहे, खूप मला माहिती आहे की लवकर सगळं आवरायला पाहिजे, आटपायला पाहिजे, पण तरी पण मला माहिती आहे हाच टाईम आहे जेव्हा मी निवांत बसू शकते, म्हणून मी बसून जरा एन्जॉय करते.
सो गाईज, व्लॉगच्या सुरुवातीलाच माझा चेहरा तुम्हाला थोडासा थकल्या थकल्यासारखा वाटत असेल. इकडे तिकडे पसारा पण दिसतोय, असा पसारा कधी कुठे पडलेला नसतो माझ्या घरात युजली. हे बघा, आणि याचं कारण पण असंच आहे. काय कारण आहे मी तुमच्यासोबत शेअर करते, दाखवते म्हणजे तुम्हाला. So this is the reason की घरामध्ये सगळं असं झालेलं आहे. कलर करतोय आम्ही. ॲक्च्युली आम्हाला गणपतीमध्येच करायचं होतं, बट त्यावेळी काही जमलं नाही. सो आता दिवाळी आहे तर कलर करून घेतोय. घर खूप खराब झालं होतं, तुम्ही ब्लॉगमध्ये बघत असाल, खूप म्हणजे खूप. आणि आत्ता जो पेंटर आहे त्याने आम्हाला तेच सांगितलं की खूप जास्त हलक्या क्वालिटीचा आत्तापर्यंत, म्हणजे आत्ता जो कलर होता याच्या आधी त्यांनी यूज केला होता तो खूप हलक्या क्वालिटीचा होता आणि त्यामुळे ना त्याचे सगळे असे पपडी वगैरे ते निघत होते. तो आम्हाला तेच सांगत होता की खूप म्हणजे इतक्या 2-3 वर्षांमध्ये कोणतं नवीन घर असं एवढं खराब नाही होत, बट हे झालं आहे.
आणि ते कसं तरीच वाटायचं आम्हाला. तसं तर आम्ही इथे रेंटनी आहे, बट ठीक आहे, आमचं आहेत काही इथले इथे पुढचे प्लॅन, मी तुमच्यासोबत ते त्या त्या वेळेला शेअर करेन. आणि कंटिन्यू आता तर इकडेच राहायचं आहे, त्यामुळे मग करून घेतलं दिवाळीला घर जरा व्यवस्थित पाहिजे म्हणून. पण सकाळपासून ना आत्ता अकिरा वीरूला पाठवलं स्कूलला, अभिषेक सोडून आला, म्हणजे सोडायला गेला आहे त्यांना. त्यात वीरूची आज एक्झाम आहे, आज म्हणजे 16 तारखेपर्यंत त्याची टर्म 1 एक्झाम सुरू आहे. काय माहिती कसं होणार आहे. आत्ता आज हॉल करतायत ते, तरी एवढं म्हणजे मला त्रास होतोय. किचनला काय होणार किंवा या रूमला काय होणार काय माहिती, काय कसं होईल ते. तर let's see, मी तुमच्यासोबत जो दिवस आहे माझा तो तुमच्यासोबत शेअर करेनच.
काल मी तुम्हाला बोलले तर होते की मी जे काय आहे ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेन दिवसभराचं, पण मला इतका त्रास झाला ना, मी खूप खुश होते की यावेळी दिवाळीची साफ़ सफ़ाई जी आहे ती मला करायला लागणार नाही, कारण मी कलर करते आहे. तर साफसफाईचं काही टेन्शनच नाही. नॉर्मली जी भांडी आपण आतली वगैरे सगळी घासतो किंवा सगळे अंथरून पांघरून धुवून घेतो तेच आहे. पण नाही बाबा, ती साफ़ सफ़ाई करणं परवडलं, पण हे कलर नको आणि किचन तर नकोच नको असं मला झालं अक्षरशः. हा जो म्हणजे हे जे तुम्ही आत्ता बघताय ते नेक्स्ट डेचं आहे, म्हणजे मंगळवारचं, ज्या दिवशी तुम्ही ब्लॉग बघाल त्या दिवशीच मी शूट करते. आणि कट्ट्याची अवस्था बघा. आणि कसं होतं माहिती आहे का की पूर्ण घरामध्ये म्हणजे समजा काल आता फक्त हॉलमध्ये ते करत होते जे काही काम त्यांचं होतं ते, पण पूर्ण घर जे अस्ताव्यस्त पडत होतं, काय मला समजतच नव्हतं. आज किचन करायचं आहे, सो त्यांनी मला सांगितलं की तुम्ही किचन जे आहे ते सगळं खाली करून द्या. आणि मग इथं आपल्या जे तुम्ही बघितलं असेल फ्रीज होता आणि एक कबर्ड होतं आणि मला वाटतं डिशवॉशर, तर ते सगळं बाहेर नेलं अभिषेकनी आणि ते पेंटर होते त्यांनीच. मग एकदा झाडून घेईन मी इथलं. आणि मेड माझी जी येते तिला मी डायरेक्ट संध्याकाळीच बोलवते, कारण हे लोक जे आहेत ते सकाळी 9 वाजता येत आहेत आणि त्यामुळं मग तिला मी बोलले की तू किती 8 वाजता जरी आली, 7 वाजता जरी आली तर ते 2 तास फक्त स्वच्छ राहील आणि नंतर घाण व्हायचं तसं होणार, त्यापेक्षा तू संध्याकाळी ये. म्हणून मग ती संध्याकाळी येते आणि मग सकाळी मी उठल्यानंतर थोडासा हलकासा असा वरवर झाडू मारून घेते, कारण मला माहिती आहे असंही ते खराबच होणार आहे, सगळं घाणच होणार आहे. पण खरंच मी जाम पकली आहे या सगळ्याला. त्यांना सगळं मी हे रिकामं करून दिलं, कट्टा जो आहे तो, आणि गॅसचं ते निघत नाही माझं पाईप, म्हणजे लॉक केली आहे त्यांनी, त्यामुळे मग ती तसंच गॅस ठेवून त्याच्यावर बेडशीट वगैरे घातली. आता इथे तुम्हाला जो दिवा दिसतोय ना तो दिवा आहे माझ्या घरातला, म्हणजे देवाऱ्यासमोरचा. पण माझ्याकडे अखंड दिवा असतो. अखंड दिवा म्हणजे पूर्ण 12 महिने 24 तास तो चालू असतो. तो बंद कधी असतो की मी आणि अभिषेक दोघे पण एक 3-4 दिवस नाही आहे त्यावेळी तो बंद असतो. इतर वेळेला म्हणजे त्यामध्ये एवढं तेल राहतं ना की ते 3 दिवस तरी आरामात तो हे होईल, म्हणजे जळत राहील तो. अगदी म्हणजे आम्ही त्याच दृष्टीनं आणला आहे की अखंड दिवा चालू राहील. पण हे पॉसिबल नाही आहे की आपण घरी 12 महिने राहू, बाहेर जाणं फिरणं हे सगळं होतंच, माझं सांगलीला जाणं होतं, तर त्यावेळी तो विझला तर ठीक आहे, पण आम्ही जेव्हा अवेलेबल आहे घरी तर त्यावेळी आमच्याकडे अखंड दिवा असतो. मग तो आता ठेवायचा कुठे, म्हणून मग मी तो कट्ट्यावर ठेवत होते. आता कट्ट्यावर पण तिकडे त्यांचा कलर वगैरे होणार आहे, तर तो उचलून इकडे आणून ठेवला. डिशवॉशर माझं इकडे आणून ठेवलं आहे आणि सिंकमध्ये भरपूर सारी सकाळची भांडी पडली होती, ती म्हणलं डिशवॉशरला आत्ताच लोड करून घेते. पहिल्यांदा माझ्या आयुष्यामध्ये मी माझ्या हॉलमध्ये खरकटी भांडी जी आहेत ती डिशवॉशरला लोड करत असेल. खरंच मी जाम वैतागली आहे, तुम्हाला सांगते. मला असं झालं ना, ते एनर्जी ड्रिंक वगैरे काहीतरी आणावं, 3-4 बॉटल प्याव्या आणि कामाला लागावं असं मला वाटायला लागलं आहे. प्लस मला हे सगळं करायचं आहे, याच्यासोबत युधवीरची परीक्षा सुरू आहे टर्म 1. मी त्यांना ॲक्च्युली दोघांना शाळेला पाठवलंच नसतं, पण त्याची एक्झाम आहे, त्याला पाठवायलाच पाहिजे. आणि मग तो जातोय तर अकिरानी काय आहे, मग तिला तर मी पाठवू शकते. तिची एक्झाम झाली आहे, पण तिचं स्कूल जे आहे ते चालूच आहे, सुट्टी लागायला थोडा वेळ आहे. तर एक्झाम, कलर आणि दिवाळीची तयारी, इतकं सगळं माझं गोंधळ असं झालं आहे ना, मी कधी दिवाळीचा फराळ सुरू करणार आणि कधी सगळ्या गोष्टी होणार मला अजिबात समजत नाही आहे. मी अभिषेकला सारखी ओरडून ओरडून सांगते की तू का कॅमेराच्या आडवा येऊन उभा राहतोस, तो बोलतो माझ्या लक्षातच राहत नाही आहे. तर मला अभिषेक पण बोलत होता की बाहेरून मागव वगैरे, दिवाळीचं बाहेरून आपण ऑर्डर देऊया. पण माझ्यात बघा म्हणजे काय की मला नाहीच बाहेरून मागवायचं आहे. इवन मी करंजी मला अशी प्रॉपर यायची नाही, तर मी लास्ट इयरपर्यंत करंजी बाहेरून ऑर्डर करायची, पण यावर्षी मी ठरवलं होतं की मी करंजी घरीच करेन. मग मी अर्धा किलोची का होईना करेन, बाहेरून मी काही ऑर्डर करणारच नाही यावर्षी, कारण मला स्वतःला आवडतं घरी बनवलेलं, बाहेरचं मला स्वतःलाच नाही आवडत. आणि मला असं वाटतं की आपण काय म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, करंजा आणि चल बेसनचे लाडू माझ्याकडे होत असतात कारण वीरूला आवडतात, मला आवडतात, पण करंजा म्हणा, चकली म्हणा, हे सगळं आपण काय वर्षातून खूप वेळा करतो असं नाही, तर ते फक्त दिवाळीलाच होतं. आणि मग ते परत बाहेरचं खायचं, ते काय जसं आपण घरचं बनवतो तसं तेवढं तर मला टेस्टी नाही वाटत. आणि बेसनचे लाडू तर म्हणजे मला स्वतःची तारीफ असं नाही, पण माझे खूप छान होतात. मी माझ्या मम्मीकडून शिकली आहे, तर माझे खूपच छान होतात, त्यामुळं मग ते तर मी घरीच बनवते. मग सगळंच मी घरी बनवणार आहे. पण आता झालं आहे कसं, मला डीमार्टमधून करायचं ऑर्डर, तर मी थोडंसं जे काही दिवाळीसाठी फराळाचं जे आहे त्याची एक लिस्ट करून घेते आहे. मंथली जे सामान असतं ते जे मला मागवायचं असतं ना, ते त्याच्यासाठी मला काही लिस्ट वगैरे लागत नाही. माझ्या डोक्यात असतं की मला काय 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 मागवायचं आहे. आणि जर मी आता डीमार्टमध्ये जाऊन शॉपिंग केलं तरी मला लिस्टची गरज नाही पडणार, कारण समोर दिसतं. पण ॲपवरून जेव्हा तुम्ही डीमार्ट रेडीमधून जेव्हा ते करता ना परचेस किंवा ऑर्डर करता, तर त्यावेळी तुम्हाला प्रत्येक त्या याच्यामध्ये जावं लागतं सेक्शनमध्ये की ऑइल अँड घी आणि मग ते सगळं, तर ते त्यात मग विसरून जातं, काही गोष्टी अशा राहतात. म्हणून म्हटलं सगळं असं आता काय बाबा चकली, त्यानंतर काय बेसनचे लाडू, त्यानंतर काय शंकरपाळी, असं प्रत्येकाचं काय काय सामान लागणार आहे ते लिस्ट काढूया त्याची आणि त्यानंतर ते ऑर्डर करूया. आज मी ऑर्डर करेन, उद्या सकाळी मला वाटतं डीमार्टचं सामान घरी पोचेल. आणि अजून माझं म्हणजे किचन आणि हॉलचा कलर जो आहे तो आज पूर्ण होईल. 2 बेडरूम ज्या आहेत त्या अजून 2 दिवस लागतील, म्हणजे फ्रायडेला एक्सपेक्ट करतो आहे आम्ही की कलरचं काम जे आहे ते होईल, पण फ्रायडे नंतर मी करणार तर ते खूप मला हेक्टिक होईल. सो मी विचार करते की आता किचनचं काम होतं आहे तर साईड बाय साईड एक एक पदार्थ, दोन दोन पदार्थ करून घेईन. म्हणजे दुपारी एक केला, मुलं स्कूलला गेली असतील तेव्हा, आणि रात्री एक केला, अशा हिशोबाने करून घेईन असा माझा प्लॅन आहे. तर ते परत सगळं जे काही सामान होतं ते सगळं आम्ही आतमध्ये शिफ्ट केलं. किचन पूर्ण त्यांनी एका दिवसामध्येच केलं आणि असंही माझं किचन खूप छोटं आहे, त्याला काही असं खूप वेळ लागणार नव्हता, पण त्यांनी व्यवस्थित मला करून दिलं कलर वगैरे. आणि हां, तुम्हाला कलर दाखवेन मी, पण सगळा प्रॉपर झाला की मग दाखवेन मी तुम्हाला कलर. छान झाला यावेळेचा. लास्ट टाईमचा जो होता ना माझा थोडासा असा येलोइश मोडमध्ये होता म्हणजे, आणि आताचा एकदम ब्राईट कलर आहे, असा एकदम छान आहे. मी दाखवेन तुम्हाला. इथे तर तुम्हाला कुठे फारसा असा दिसत नसेल, नाहीच दिसत आहे, सगळ्या टाईल्सच आहेत. तर ते असं आहे. आणि मग सगळं शिफ्ट केलं आतमध्ये आणि म्हटलं आता मग एवढा सगळा पसारा झालाच आहे कट्ट्यावर, तर एकदा कट्टा सगळा व्यवस्थित क्लीन करून घेऊया. तसा तर आपण करतोच रेग्युलरली, बट आज जरा डिशवॉशरचं जे माझं डिटर्जंट आहे आणि जरा गॅसची शेगडी जी आहे ती घासून वगैरे, तो जो काय बोलतात त्याला मी विसरले त्याचं नाव आता, तो जो स्प्रे मारला ना मी, तो माझ्याकडचा संपला आहे. मी त्याच्यामध्ये पाणी घातलं आहे आणि ते करते. मी ऑर्डर केलं आहे ॲमेझॉनवरून, बघू आता कधी येते, पण खूप उपयोगी आहे मला. आता काचा वगैरे मी साफ करेन तर त्याच्यासाठी खूप उपयोगी वस्तू आहे ती. तो जो स्प्रे आहे तो, मी त्याचं नावच विसरले. कुणाला पाहिजे असेल तर सांगा, मी कमेंटमध्ये तुम्हाला त्याची लिंक देऊन टाकेन, कारण मी स्वतः आता तिसऱ्यांदा ऑर्डर करते. तर हे सगळं जे आहे ते सगळं एकदा क्लीन करते व्यवस्थित आणि त्यानंतर ना मी विचार करते की आणखी काहीतरी करायचा. बघूया माझ्यामध्ये किती एनर्जी राहते ते. पण हा जो व्लॉग आहे त्याचा एंड मी इकडेच करते. आणि मी असं ठरवलं आहे की जे दुसरं माझं काम आहे, काही बेसिक गोष्टी ज्या करायच्या आहेत त्या मी मग ब्लॉग दुसरा स्टार्ट करेन आत्तापासूनच, कारण तो गुरुवारी येणार तुमच्याकडे. तर मला ना खूप असं झालं आहे ना की म्हणजे ऑप्शन नाही आहे, हे सगळं करायचं आहे, मलाच करायचं आहे. अभिषेक पण हेल्प करतो बिचारा, म्हणजे फराळाचं करायच्या वेळेला ना, म्हणजे चकली ती पाडून दे वगैरे अशी हेल्प करतो. पण त्याला असं खूप काही असं मी मेजर असं कोणतं काम काही देऊ शकत नाही की तू कर म्हणून, कारण जर तो कुणाचा फोन आला की आला, मीटिंग सुरू झाली की झाली, त्यामुळे असं मी त्याच्यावर डिपेंडंट नाही राहू शकत. सो जेवढं बेसिक मला जमतं आहे ना, माझ्याकडून होतं आहे, जास्त स्वतःला त्रास न देता तेवढं मी करेन, नाहीतर मी आजारी पडेन जर मी जास्त करत बसले तर, आणि नाही केलं तर दिवाळी दिवशी असं डल होऊन जाईल. सो येस, एवढा असा हेक्टिक माझा दिवस गेलेला आहे.
तर आत्ता याच्या आधीचं जे तुम्ही बघितलं ना, जिथं मी व्हॉइस ओव्हर देत होते, ते कधी संपून गेलं मला समजलंच नाही. मी बडबडत बडबडत राहिली आहे आणि माझ्याकडे दुसरी आता कोणता असं व्हिडिओ नाही आहे की जिथं मी व्हॉइस ओव्हर देईन, म्हणून म्हटलं चला समोर येऊनच तुमच्यासोबत बोलूया. चेहरा असा एकदम थकल्यासारखा वगैरे दिसतोय I know, पण आहे माझ्याकडे अजून थोडीशी एनर्जी. तर मी तुम्हाला सांगत हे होते की एवढं हेक्टिक हे 2 दिवस गेलेत ना की तुम्ही विचारू नका. त्यात सांगितलं मी तुम्हाला की अकिरा, वीरूची एक्झाम आणि स्कूल आणि सगळं एक्झाम आहे, तर त्याचा अभ्यास घेणं हे सगळं, त्यातून ब्लॉगिंगचं सगळं असं जसं प्रॉपर वेनी नाही शूट करू शकत आहे मी, तुम्ही समजू शकता ते. तर चला आता पुढचं जे आहे ते जर मी केलं काही आता त्याची शंका किती आहे मला जरा कमीच आहे, जरा बघू आता कसं होतं आहे, ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये मिळेल बघायला, है ना. तर येस, ह्या ब्लॉगचा एंड करते. हेक्टिक डेचा पण एंड होईल आता थोड्या वेळात. पुन्हा भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.